Hello friends, good morning, welcome to my new blog. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं मॉर्निंगचं रुटीन. तर चला.
नमस्कार मंडळी, आम्ही आहोत यन फॅमिली. हसरे चेहरे, गोड क्षण आणि फौजी शान. तर चला सुरुवात करूया क्वार्टरमधली लाईफ या ब्लॉगसोबत. तर वाजलेले आहेत सव्वा सहा आणि मी आज उठलेले आहे लवकर. आज होता रविवार, म्हटलं थोडा वेळ झोपायचं, कारण आज मुलांना सुट्टीसुद्धा होती आणि यांनासुद्धा सुट्टी होती. पण नंतर यांना फोन आला की साडेआठ वाजता यांना पोहोचायचं आहे, कोणतरी मंत्री येणार होता म्हणून. मग म्हटलं चला आपण सुद्धा लवकर पटकन आवरून घेऊया. तर बा सुरुवातीला मी बाहेर आले फुलं बघायला नेहमीप्रमाणे, तर एकही फुल नव्हतं. आजसुद्धा फुलं चोरी झाली. म्हटलं जाऊ दे, फुलं तर गेली, थोडंसं वॉकिंग करून घेऊया. पहिल्यांदा बघितलं रोडवरती इकडे तिकडे कोणी आहे का, कारण पी टीसाठी जाणारे पण लोकं असतात ना. मग कोणीच नव्हतं, त्यामुळे थोडा वेळ वॉकिंग केलं आणि मी लगेच घरी आलो.
रात्री
झोपायला थोडा उशीर झाला, त्यामुळे घर रात्री मी आवरलंच नाही. भाजी वगैरे निवडून ठेवायची होती, कोथिंबीर पण निवडायची होती, त्यामुळे मग ते सगळं केलं आणि मी झोपून गेले. तर आता मी काल डॉलीसाठी एक फ्रॉक शिवला होता, तर त्याचंसुद्धा इकडे तिकडे चिंध्या पडलेल्या होत्या. त्यानंतर गिफ्टचासुद्धा कागद इकडे तिकडे पडला होता. काल खूपच काम होतं आणि मुलंसुद्धा घरी होती, त्यामुळं मुलं घरी असली की सगळा पसारा घरातून होतो. तर आता बघा इथे किचनमध्ये पण, किचन मी रात्री झोपताना स्वच्छच करून झोपत असते. मग सकाळी उठल्यानंतर हे पाणी वगैरे गरम करतात, त्यामुळे इकडे तिकडे सगळ्या वस्तू पडलेल्या दिसतात. त्यानंतर मी झाडू घेतला आणि पटकन आधी घर साफ करून टाकलं. मी ठरवलं आहे की आज तुम्हाला मॉर्निंगचं माझं सगळं रुटीन दाखवायचं. म्हणजेच आज रविवार असल्यामुळे मी सव्वा सहाला उठली, नाहीतर इतर वेळी मी साडेपाचलाच उठत असते. तर आता रविवारचं थोडंसं रुटीन वेगळं आहे, कारण आज सुरुवातीला मी घरदारच स्वच्छ करायला घेतलं. इतर वेळी कसं होते, सुरुवातीला मला स्वयंपाक करावा लागतोय, म्हणजेच मुलांसाठी टिफिन. तर आज काय स्वयंपाकाचं लवकर टेन्शन नव्हतं, त्यामुळे आधी घरदार स्वच्छ करून टाकलं, झाडू मारला, त्यानंतर मी बाहेरसुद्धा झाडू मारून घेतला. ह्या क्वार्टरमध्ये येऊन आम्हाला दीड वर्ष झालेलं आहे. तर सुरुवातीला आम्ही जेव्हा ह्या क्वार्टरमध्ये आलो तेव्हा आम्ही असं ठरवलं होतं, म्हणजे समोरच्या बाईने आणि मी, एक दिवस तू झाडू मारायचा, एक दिवस मी मारायचा. पण आता बायका म्हटल्यानंतर भांडण हे होतंच, त्यामुळे आम्ही आता असं ठरवलंय की तुझा झाडू तुझं तू मारत जा, माझा माझं मी मारत जाईन. तुला जेव्हा गेट धुवायचं असेल तुझं तू धुव, माझं मी धुवेन. तर आता मी फक्त माझं स्वतःचं गेट धुते आणि आठवड्यातून एकदा मी सगळं अंगण धुवत असते. आणि हे सुद्धा सगळ्या म्हणजे क्वार्टरभोवतीने झाडू वगैरे मारून घेते. तर आता बघा बाहेर झाडू मारला, त्यानंतर मी लगेचच झाडूसुद्धा धुवून साईडला ठेवला. त्यानंतर मी इथे दार धुण्यासाठी पाणी भरून घेत आहे. तर आता बघा मी दारसुद्धा इथे धुवून सगळं स्वच्छ केलेलं आहे. तर मी आता इथे रांगोळी वगैरे मी काढत नाही, कारण येणं जाणं खूप लोकांचं असते, मग ते रांगोळीवरती पाय देतात. तर बघा आता इथे मी घरातून सुद्धा सगळीकडे पोछा वगैरे मारला. त्यानंतर आता पाणी गरम झाले, मी सुद्धा फ्रेश होऊन घेते. तर आता मी सुद्धा इथे फ्रेश झालेली आहे आणि आता मी थोडंसं चेहऱ्याला काहीतरी लावून घेते.
तर आता सुरुवातीला मी मॉइश्चरायझर करून घेते चेहरा. तर हे हिमालयाचं आहे. तर फ्रेंड्स, इथं मी आता तयार झालेली आहे. आता मी करणार आहे देवपूजा. हे अजून पिटीवरून आले नाहीत, हे यायच्या आधी मी देवपूजा करून घेतली. तर बघा, मी आता अगरबत्ती लावून घेते. आणि हे जे स्तोत्र आहे ते मी नेहमी गुणगुणत असते. जटाटवी कलछलम प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितं भुजंगतुंगमालिकं डमड्डमड्डमन्निनादवड्डवर्वयं चकार चंड तांडवं तनोतु नः शिवं शिवं. हे स्तोत्र माझ्या तोंडात नेहमी असते देवपूजा करत असताना. तर आता मी तुळशीला पाणी वगैरे घातलं. तुळशीच्या पत्त्यांवरती डॉलीने मेहंदी टाकलेली आहे, त्यामुळे मी पत्ता बघत होते की असा काय झालाय.
आता वाजलेले आहेत साडेसात आणि आता माझं थोडंफार काम आवरलंय, अजून खूप बाकी आहे. आता किचनमध्ये एंट्री, नाश्ता वगैरे बनवायचा आहे, हे पण आले नाहीत अजून पीटीवरून. तर चला आता किचनमध्ये जाऊ.
तर आता मी किचनमध्ये आलेले आहे आणि किचन बघू शकताय, अशा प्रकारे सगळा अवतार आहे किचनचा. तर आता मला पटकन आधी स्वच्छ करून घ्यायला पाहिजे. दोन दिवसापासून माझा लायटर हरवला आहे, तो मी देवाजवळचा लायटर आता यूज करते. तर आता इथे किचन सगळं मी स्वच्छ करून घेतले, भांडी कुंडी सगळी लावून घेतली. त्यानंतर ते शिल्लकचे थोडं थोडंसं आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे ते किचनवरती. तर आता इथे बघू शकते झालेलं आहे छान स्वच्छ किचन. तर आता मी मला पाणी ठेवले गरम करत आणि आता हे सुद्धा आलेले आहेत.
तुम्हाला गरम पाणी पाहिजे? हा, सकाळी तुम्ही थंड पाणी पिलोय? सकाळी फक्त पाणी प्यायचं असतं.
तर यांनी लिंबू टाकून पाणी पिलं, म्हणून मी यांना म्हणत होते की सकाळी फक्त गरम पाणी प्यायचं असते. आज रविवार आहे तरीसुद्धा यांना अजिबात विश्रांती नाही. आठवडाभर धावपळ, रविवारची थोडी असते कधीतरी सुट्टी वगैरे, पण आज नाही. आज कोणीतरी मंत्री येणार आहे. तर आज रविवार आहे म्हटल्यानंतर मग म्हटलं चला पोह्याचा नाश्ता करू. आठ दिवस झाले पोहे खाल्ले नव्हते. तर आधी पोहे स्वच्छ धुवून घेतले आणि भिजत ठेवलेत. तर आता हे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, मिरची मी चिरून घेतली. तर आता तुम्ही म्हणाल ही मिरची उभी का चिरून घेतली, कारण ही जास्त तिखट आहे आणि ही फक्त ह्यांच्यासाठी मिरची मी पोह्यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून हे पटकन तिला उचलून खाऊ शकतील. एखादा तुकडा तरी तोंडात गेला तर तोंड एवढं असं एकदम जळाल्यासारखं वाटते. तर आता बघा, इथे मी आता पोहे करायला एक छोटीशी कढई ठेवलेली आहे आणि आता दूधवाला येऊन दूध देऊन गेला. तर आता ही किटलीसुद्धा मी आत नेते. यांनी बूट असं मस्त पॉलिश करून तिथं ठेवलेलं. तर आता दूध दाखवते तुम्हाला, एकदम पाणीच आहे, याच्यामध्ये काही नाही बघा, हेच नाही की काही नाही. तर चला आता इथे पोहे करायला मी कढई एक छोटी ठेवली, त्याच्यामध्ये कांदा, मिरची, कढीपत्ता हे सगळं भाजायला टाकलेलं आहे. आता पोहे छान भिजलेले आहेत. तर पोह्यांवरती सुरुवातीला थोडं मीठ टाकून घेते आणि असं थोडंसं घासून घेते पोह्यांना. तर आता इथे मी हळद वगैरे टाकून सगळे तयार केलेलं आहे. शेंगदाणे फ्राय केलेले थोडेसे टाकले, त्यानंतर पोहे टाकून घेतले आणि पोहे छान तयार करून घेतले. तर दोघांसाठीच बनवायचे होते, थोडेसे शिल्लक राहिलेले नीरज खाईल, त्याला आवडत नाहीत आणि डॉलीला पण आवडत नाहीत, तर त्या दोघांसाठी ब्रेड आहे. तर आता आम्ही दोघांसाठीच केलेत, पण होतात तिघांसाठी, काय करणार आता. तर बघा आता इथे मी दोघांना पोहे घेतलेले आहेत. तर यांना पोह्यावरती पाहिजे आहे आता चिवडा म्हणजेच फरसाणा. हा फरसाणा गावाकडून आलेला आहे, मम्मीने दिलेला आहे. त्यानंतर यांनी नाश्ता वगैरे केला, जायचं होतं यांना पटकन, त्यामुळं मग हे दाढी करत होते. यांना म्हटलं तुम्ही दाढी करा, मी तुमचा व्हिडिओ करते. सकाळी उठलं पीटीला जायच्या आधी मग यांचं हे काम असते, पण आज कोणीतरी स्पेशल गेस्ट येणार म्हटल्यानंतर मग चेहरा एकदम क्लीन आणि स्वच्छ दिसायला पाहिजे. मग पीटीला जाताना केला तर दोन तीन तासामध्ये केस आले तर, म्हणून मग हे टायमिंगवर करत होते. तर बघा त्यानंतर आता इथे पोहे वगैरे खाऊन झाले, प्लेट्स <laughs> दाखवले मी, सॉरी. तर आता मी दूध काढून ठेवते गरम करायला.
त्यानंतर यांचा आवाज आला की बाई जरा मला मदत करायला ये आणि हा ही जी पगडी आहे हिला थोडीशी साफ करून दे. मग मी माझं सगळं काम साईडला ठेवलं आणि यांना थोडीशी मदत करायला घेतली. तर आता ही पगडी मी साफ करून यांना देते, कारण यांना पटकन जायचं होतं. तर आता हे बूट वगैरे घालत आहेत. तर बघा घर सगळं स्वच्छ केले, पण यांचं कसं आहे, वर्दी घातली ना पॅन्ट आणि शर्ट, त्यानंतर पहिल्यांदा यांना बूट घालायला लागतोय आणि त्याच्यानंतर बेल्ट वगैरे बाकीचं सगळं. त्यामुळं आता काय करणार, तर बूट होतं यांचं स्वच्छ, त्यांनी स्वच्छच केलेलं होतं. तर आज आहे स्पेशल गार्ड लोकांचं, म्हणजे काहीतरी परेड आहे तिथे, त्यामुळे मग स्पेशल गार्डसाठी असं हे तयार होऊन जायला लागते. तर बघा आता हे तयार झालेले आहेत आणि फौजी आमचे जातीला सुद्धा मी सीन यामध्ये ॲड केलेला आहे. तर चला आता हे तर गेले, हे एवढ्या गडबडीने गेले ना, पटकन उभारून असा नाश्ता खाला, लगेच वर्दी घातली आणि पळाले. तर आता मी वर्दी घातलेली तुम्हाला दाखवलंच. वाजलेले आहेत पावणे नऊ, पावणे नऊ बघा आले आठला, पटकनच गेले. तर आता मुलांना उठवते मी. Good morning.
Good morning.
अच्छा, गुड मॉर्निंग डालू.
Good morning.
तर आता दूध गरम व्हायला चालू आहे आणि मी आता थोडी एडिटिंग करते, कारण मला दहा वाजता ब्लॉग टाकायचा आहे. तर आता मुलांना पण उठवले, दोघं पण फ्रेश होतील. काय करत होते बाई, आणि इथे माझं थोडं दूध उतू गेलं. तर आता मी ठेवलाय थोडासा चहा, म्हणजे आता दूधच गरम करायलोय, त्याच्यात थोडेसे चहा पावडर वगैरे टाकते.
हाय गाईज, आता मी उठलेली आहे आणि तयार पण झालेले आहे.
तयार झालीस?
हो.
ठीक आहे, जा आता.
एकदा काय
ध्यान ठेव, तिला कोण काय करते.
तू आला तर मला पण आत घेऊन जा आणि दार उघडायला बाहेर बाहेर कोणतं घेऊन जाय.
झालास तयार? ठीक आहे, जाऊ बाहेर. तर आता इथे वाजलेले आहेत पावणे बारा. मुलंसुद्धा उठून फ्रेश होऊन खाऊन पिऊन बाहेर गेली. तर आजच्या जेवणामध्ये मी इथं बनवलेले आहे भाकरी आणि भाजी माझ्यासाठी, आणि मुलांसाठी पनीर आणि चपाती बनवली होती. तर बघा सव्वा सहा ते पावणे बारापर्यंतचं पूर्ण रुटीन म्हणजेच मॉर्निंग रुटीन मी यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीनच आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.